साईराम. Shirdi व परिसरातील सर्व साई भक्तांना
तुम्हा सर्वांचं मनःपूर्वक स्वागत. Shri Saibaba Sansthan ट्रस्ट, Natya Rasik Manch आणि Shirdi तील सर्व रहिवाशांच्या सहकार्यानं आयोजित. साईबाबांच्या कृपेने आणि तुमच्या अतूट भक्तीनं
एकतीसवा वार्षिक Sai Sacharit पारायण सोहळा.
पवित्र श्रावण महिन्यात चला, साई नामात रमून जाऊया आणि सर्व सांसारिक चिंता विसरूया. कार्यक्रम शुक्रवार पंचवीस जुलै रोजी सुरू होईल.
आणि शनिवार दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी साई आश्रम क्रमांक एक, Shirdi येथे समारोप होईल.
पुरुषांसाठी रोज वाचनाची वेळ सकाळी सात ते साडे अकरा आहे.
आणि महिलांसाठी दुपारी एक ते पाच आहे.
पहिल्या दिवशी कलश स्थापना आणि मिरवणूक होईल. एक ऑगस्टला विशेष पारायण, भव्य पालखी आणि महाप्रसादाचं आयोजन केले आहे.
शेवटच्या दिवशी कीर्तन आणि महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता होईल. कृपया आपली श्री साई सच्चरित, नारळ आणि वैयक्तिक आसन घेऊन या.
अठरा वर्षांखालील प्रवेश प्रतिबंधित आहे. चला, आपण सर्व मिळून भक्तिभावाने आणि श्रद्धेने
हा दिव्य उत्सव साजरा करूया.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.